आज आपण तांदळाच्या पिठापासून खुसखुशीत असे पापड कसे बनवायचे ते बघतोय. तुम्ही बघू शकता आपले पापड किती छान असे फुललेले आहेत. प्रथम आपण पापड बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. मी या ठिकाणी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तीन वाट्या उकळलेलं पाणी घेतलेलं आहे. मी पाणी आणि तांदळाचं पीठ याच वाटीने मोजून घेतलेलं आहे. बाकी साहित्य आपल्याला अर्धा चमचा मीठ लागेल, एक चमचा पापड खार आणि एक चमचा तेल लागेल. आपण पापड खार आणि मीठ हे या चमच्याने मोजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. प्रथम आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये मीठ आणि पापड खार मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे सर्व तांदळाच्या पिठामध्ये कोरडंच मिक्स करून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. आणि त्यानंतर यामध्ये आपण गरम केलेलं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपण यामध्ये गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पिठामध्ये पाणी घालत असताना आपण थोडं थोडं करूनच पाणी घालूयात, नाहीतर आपल्याकडून पीठ पातळ होऊ शकतं. आपण थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर पीठ मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर परत एकदा थोडंसं पाणी घालून सर्व पिठामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं. याने आपलं पीठ खूप पातळ होणार नाही. आपण यामध्ये आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं ओलसर असं झालेलं आहे. आता आपण हाताने सर्व पीठ मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपलं पीठ एकजीव होईल. तुम्ही बघू शकता इथे आपल्या पिठाचा घट्टसर असा गोळा झालेला आहे आणि आपला अर्धी वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आपण बनवलेल्या पिठाची कुकरला उकड काढून घेणार आहोत, म्हणून मी या ठिकाणी कुकरच्या डब्याला आतमधून तेल लावून घेणार आहे आणि हे बनवलेलं सर्व पीठ कुकरच्या डब्यामध्ये अशा पद्धतीने पसरवून टाकणार आहे. तेल लावल्याने आपलं पीठ कुकरच्या डब्याला चिकटणार नाही. तुम्हाला जर कुकरला उकड नसेल काढायची तर तुम्ही एखाद्या कढईमध्ये पाणी गरम करून यामध्ये हा डबा ठेवू शकता. आपण ज्याप्रमाणे ढोकळा बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला याची उकड काढून घ्यायची आहे. उकड काढण्यासाठी मी या ठिकाणी कुकरमध्ये दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता आपण हा डबा कुकरमध्ये ठेवूयात आणि कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून आपण झाकण कुकरला लावून घ्यायचं आहे आणि तीस मिनिटांसाठी लो टू मीडियम हीटवर आपण पिठाला उकड काढून घेऊयात.
इथे आपण तीस मिनिटांसाठी पिठाला उकड काढून घेतलेली आहे आणि आपल्या पिठाचा रंग देखील बदललेला आहे. आता आपण कुकरचा डबा काढून घेऊयात आणि सर्व पीठ एका ताटामध्ये अशा पद्धतीने मोकळं करून घेऊयात. त्यानंतर एखाद्या फुलपात्राला खालच्या बाजूने थोडंसं तेल लावायचं आहे आणि ही सर्व उकड अशा पद्धतीने गरम गरम असतानाच मळून घ्यायची आहे. उकड ताटामध्ये काढण्या अगोदर आपण ताटाला हलकसं तेल लावून घेतलं होतं. याने आपली बनवलेली उकड ताटाला चिकटत नाही. तुम्ही बघू शकता इथे आपली सर्व उकड छानशी मळून झालेली आहे. आता आपण यावरती थोडेसे चिली फ्लेक्स घालूयात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जिरे देखील घालू शकता. मी इथे जिरे घालणार नाही. आपण परत एकदा फुलपात्राच्या साहाय्याने सर्व पिठामध्ये चिली फ्लेक्स मिक्स करून घेऊयात. इथे आपलं पापड बनवण्यासाठी पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण या पिठापासून छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. पीठ गरम असतानाच याचे पापड चांगले करता येतात. आपण चार पाच पिठाचे गोळे बनवून घेऊयात आणि उरलेलं पीठ परत एकदा कुकरमध्ये ठेवूयात आणि कुकरचा गॅस मंद आचेवर चालू ठेवूयात. अशा पद्धतीने पीठ ठेवल्यानंतर आपण कुकरवरती झाकण ठेवायचं आहे. आपण याचे पापड बनवताना लाटण्याचा वापर न करता पोळपाटावरती खाली एक प्लास्टिकचा कागद ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती एक पिठाचा गोळा ठेवायचा आहे. पिठाच्या गोळ्यावरती आणखी एक प्लास्टिकचा कागद ठेवून अशा पद्धतीने प्लेटने गोळ्यावरती दाबून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता आपले पापड किती छान असे झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर पापड केले तर ते एकसारखे पातळ होतात. आपण अशाच पद्धतीने आणखी एक पापड बनवून पाहूयात. अगोदर खाली प्लास्टिकचा कागद ठेवायचा, त्यानंतर त्यावरती पिठाचा गोळा ठेवायचा आणि पिठाच्या गोळ्यावरती आणखी एक प्लास्टिकचा कागद ठेवून प्लेटने अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे. आपण अशा पद्धतीने जर पापड बनवले तर आपलं पीठ थंड झालं तर याचे पापड खूप छान येतात. आपण अशाच पद्धतीने सर्व पापड बनवून घेऊयात आणि दोन दिवसांसाठी सावलीमध्ये सुकवून घेऊयात. मी या ठिकाणी दोन दिवसांसाठी फॅन खाली सर्व पापड सुकवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले पापड खूप छान असे सुकलेले आहेत आणि खूप पातळ असे झालेले आहेत. आता आपण हे पापड तळून पाहूयात. पापड तळण्यासाठी मी या ठिकाणी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता आपला पापड किती छान असं फुललेला आहे. आपण अशाच पद्धतीने आणखी एक पापड तळून पाहूयात. आपण अशाच पद्धतीने तांदूळ न भिजवता त्याचबरोबर लाटण्याचा वापर न करता पापड बनवलेले आहेत. आपलं पीठ थंड झाल्यानंतर देखील आपण अशा पद्धतीने सर्व पापड लाटून घेऊ शकतो. अशाच पद्धतीने खुसखुशीत असे तांदळाच्या पिठाचे पापड तयार आहेत.